नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर, लहान मुलांचा ग्रंथिरोग आणि मधुमेह तज्ज्ञ. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करूया. त्यामध्ये कॉमनली हा प्रॉब्लेम डिस्कस केला जातो. भरपूर पेशंटसुद्धा मला विचारतात की मुलांची उंची किंवा त्याच्याबद्दलचं मार्गदर्शन कसं कराल. तर आज आपण बेसिक्स समजून घेऊया की उंची म्हणजे कसं आपल्या मुलांची वाढत असते किंवा काय. तर आपली ग्रोथ जी आहे ती growth is a essential part of any living being. म्हणजे जो कोणी सजीव प्राणी किंवा पक्षी किंवा वृक्ष आहेत त्यांच्यामध्ये वाढ होणं हे ते सजीवतेचं लक्षण आहे आणि ते योग्य प्रकारे होत असेल तर आपलं हेल्थ हे चांगलं आहे हे आपल्याला समजू शकतं. तर सगळ्यात फास्ट वाढ ही आपली कधी होते असा जर प्रश्न कोणी मला विचारला तर त्याचं उत्तर असं आहे की ज्यावेळी बाळ आईच्या पोटात असतं त्यावेळी त्याची सगळ्यात जास्त फास्ट वाढ होत असते. कारण बाळ साधारण एक 2 महिन्याचं ज्यावेळी बाळ पोटात असतं त्यावेळी ते एकदम छोटं असतं, साधारण एक 5 सेंटीमीटर त्याची लांबी, एक 50 ग्रॅम वजन असतं. आणि तेच बाळ ज्यावेळी पूर्ण 9 महिने होऊन बाहेर येतं त्यावेळी जवळपास 3-3.5 किलो त्याचं वजन असतं, उंची जवळपास 50 सेंटीमीटर असते. म्हणजे सगळ्यात स्पीड फास्टेस्ट झपाट्यानं वाढ ही बाळ पोटात असताना जी होत असते ती होत असते. आणि एकदा बाळ जन्माला आलं की त्यानंतर पहिले 3 ते 4 वर्ष हा स्पीड पुन्हा फास्ट असतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो जन्मापासून 1 वर्षापर्यंत. तर हे जन्मापासून 1 वर्षापर्यंत साधारण मुलाची किंवा मुलीची उंची ही 25 सेंटीमीटर एवढी वाढते. म्हणजे काय की पहिले बाळ जन्माला आलं असतं त्यावेळी 50 सेंटीमीटरच्या आसपास त्याची लांबी असते. तेच बाळ ज्यावेळी 1 वर्षाचं होतं त्यावेळी साधारण 75 ते 80 सेंटीमीटर अशी त्याची लांबी झालेली असते. मग हा जो पहिला 1 वर्षाचा जो फास्ट ग्रोथचा फेज आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे प्रामुख्यानं घटक काय आहेत की ज्यामुळे त्या वाढ व्यवस्थित होऊ शकते. तर सगळ्यात महत्त्वाचा घटक त्यामध्ये असा आहे की ब्रेस्ट फिडिंग. म्हणजे पहिले 6 महिने बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला आईचं दूध सोडून बाकी वरचं काहीही न देणं, त्याला आम्ही एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग असं म्हणतो. तर हे फार महत्त्वाचं आहे. पहिले 6 महिने बाळाला आईचं स्तनपान सोडून बाकी पाणी किंवा गोटी किंवा काहीही कुठलंही गोष्टाची गरज नसते, कारण पूर्ण पोषण हे बाळाचं आईच्या दुधा थ्रू होऊ शकतं. बाळ एकदा 6 महिने झालं की त्यानंतर मग हळूहळू आपण त्याला कॉम्प्लिमेंटरी फीड्स चालू करतो. म्हणजे वरचं खाणं थोडं थोडं चालू करतो, पहिल्यांदा लिक्विड चालू करतो, त्यानंतर जसं बाळाला पचेल, चावता येईल तसं थोडं सेमी सॉलिड, घट्ट अशा पद्धतीने हळूहळू आपण बाळाचं खाणं वाढवतो. आणि बाळ ज्यावेळी 1 वर्षाचं होईल त्यावेळी साधारण आई वडील जे जेवतात त्याचं जवळपास अर्ध ताट, ताटातले जे काही वस्तू, चपाती, भाजी आहेत, हे सगळं त्या बाळानं खाल्लं पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही बाळांचं पोषण जर पहिल्या एक वर्षात केलं तर नक्कीच पहिल्या एक वर्षात जी फास्ट ग्रोथ असते 25 सेंटीमीटरची, ती त्या बाळाचं वजन उंची दोन्ही योग्य पद्धतीने वाढेल. जसं बाळाचं मी उंचीचं बोललो, तसंच वजन ज्यावेळी बाळ जन्माला येतं त्यावेळी जेवढं असतं त्याच्या जवळपास 2-3 महिन्यात बाळाचं वजन डबल होतं. म्हणजे बाळ 2-3 महिन्याचं ज्यावेळी झालं असतं त्यावेळी समजा जन्माचं वजन 2.5 किलो असेल तर ते साधारण 5-5.5 किलो हे 3 महिन्याच्या आसपास होतं. त्यानंतर पुन्हा हळूहळू त्याची वाढ होते. बाळ 6 महिन्याचं होतं त्यावेळी वजन जवळपास ट्रिपल होतं जन्माच्यापेक्षा, म्हणजे साधारण 8-9 किलो असं जर बाळाचं 6-7 महिन्याच्या बाळाचं वजन असतं. त्यानंतर वजनाचा स्पीड थोडा स्लो होतो. आणि अशा पद्धतीनं एक वर्षापर्यंत जर आपण बघितलं तर पहिल्या एक वर्षात बाळाचे वजन, उंची आणि वाढीसाठी काय आवश्यक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं पहिले 6 महिने एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंग आणि त्यानंतर योग्य पद्धतीनं कॉम्प्लिमेंटरी फिडिंग देणे. धन्यवाद.